न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर पोलीस स्टेशन येथे दिनांक 23/8/2025 शनिवार रोजी सायंकाळी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक DYSP यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शन बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत पोलीस प्रशासन आणि गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्यात समन्वय साधून उत्सव शांततेत आणि सुरक्षितपणे साजरा करण्यावर भर देण्यात आला. बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे: उत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सर्व मंडळांनी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले. मंडपाची सुरक्षितता, विद्युत रोषणाई आणि गर्दीचे व्यवस्थापन यावर विशेष लक्ष देणे, तसेच आपापल्या मंडळात CC camera लावणे, जेणेकरून गैरप्रकार करणाऱ्यांवर लक्ष केंद्रित होईल, असे देखील सूचना देण्यात आल्या. मिरवणुका आणि विसर्जन मिरवणुकीसाठी प्रशासनाने घालून दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या. सार्वजनिक ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार नाही आणि नागरिकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यावर भर देण्यात आला. सणासुदीच्या काळात सामाजिक सलोखा आणि एकोपा टिकवून ठेवण्याचे आवाहन देखील DYSPंनी केले. या बैठकीत DYSP Sanjay Mahajan साहेब, नंदुरबार पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, नवापूर यांनी गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या सूचना आणि अडचणी जाणून घेतल्या. पोलीस प्रशासन गणेशोत्सवादरम्यान पूर्ण सहकार्य करेल, असे आश्वासनही त्यांनी दिले. या बैठकीत उपपोलीस अधीक्षक संजय महाजन साहेब, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस कर्मचारी वृंद तसेच नवापूर शहरातील समस्त गणेश मंडळाचे पदाधिकारी व पत्रकार बंधू उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
की स्वयंसेवक नेमणं, तो मुद्दा आता साहेबांकडनं तो समजा अगोदर चर्चा झाली असेल, पण तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या मंडळाच्या मूर्तीच्या संरक्षणासाठी दिवसा आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे. ही संपूर्ण जबाबदारी मंडळाची आहे. त्या ठिकाणी आमचे लोक म्हणजे आमचे अंमलदार वेळोवेळी भेट देतील आणि त्याचे फोटो घेतले जातील. ते फोटो मग वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्याबद्दल साहेबांच्या सूचना. तर ते तुम्ही प्रामुख्याने काय करा की जसं आमच्याकडे ड्युटी चार्ट तयार होतो ना, तसं तुम्ही दिवसा कोण राहील आणि रात्री कोण राहील याचा चार्ट बनवून टाका आणि त्यांच्या ड्युट्या लावा. कसं असतं, आपण मूर्तीच्या ठिकाणी पूजा अर्चा करतो, आरती केल्यानंतर ती वात असते, ती वात एखाद्या वेळेस उंदीर घेऊन त्याला ते खायला पाहिजे, तर ते पेंडॉलला लागले तर त्याच्याने आग लागू शकते किंवा नैवेद्य दाखवलेलं असतं, मग कुत्रा मांजर ते खायला येतं आणि ते कुठेतरी मूर्तीवर काहीतरी विटंबना होऊ शकते. तर ह्या प्रकार टाळण्यासाठी तिथे अहोरात्र म्हणजे दिवस आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे. त्याला 10 मार्क दिलेले आहेत साहेबांनी. त्याच्यानंतर आता जसं नंतर या महिलांच्या सुरक्षेचा विषय याच्यात आला, खूप महत्त्वाचा विषय. त्याच्यासाठी आम्ही उपाययोजना करू. आमचे ज्या महिला अंमलदार असतील किंवा साध्या पथकातले जे कर्मचारी, फक्त त्यांना तेच काम आम्ही देणार आहे. त्यांच्यावर लक्ष ठेवतील, कोणी आगाऊपणा केलं तर तिथे त्याला आमच्या पद्धतीने त्याला काय करायचं ते करू कारवाई. पण एक तुमची जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून मंडळाच्या ठिकाणी महिला आणि पुरुषांच्या दर्शनाची लेन वेगवेगळी करा, तिथे बॅरिकेटिंग करा, म्हणजे महिला भाविक ज्या भगिनी असतील त्यासुद्धा व्यवस्थित ते दर्शन घेऊ शकतील आणि पुरुषांनाही ते सोयीचं होईल. आणि CCTV लावा तिथे, त्याच्यासाठी सुद्धा मार्क आहे, डायरेक्ट 20 मार्क साहेबांनी, 100 पैकी 20 मार्क फक्त तुम्ही जर मंडळाला CCTV लावले तर त्याच्यासाठी ठेवलं. हे कशासाठी सांगतोय, सगळ्यांचं गुणांकन झाल्यानंतर IG साहेब किंवा माननीय SP साहेबांच्या हस्ते तुम्हाला ट्रॉफी म्हणा, बक्षीस, प्रशस्तीपत्र तिथे कार्यक्रम घेऊन मिळणार आहे. म्हणजे त्यासाठी प्रत्येक मंडळाने तो चांगल्या प्रकारे हा उत्सव किंवा हा सण साजरा करण्याचा प्रयत्न करा. गुलाल कमी उधळा, जसं सांगितलं की गुलाल काही प्युअर येतच नाही, त्याच्यामध्ये एवढं केमिकल आणि एवढं कंटॅमिनेशन असतं की त्याचे स्किन डिसिजेस किंवा आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीम जी आहे ना, श्वासोश्वास नलिकेतनं पूर्ण 3-4 दिवस ते लालच आपल्या ट्रॅकमध्ये गेलेलं असतं किंवा डोळ्यांना इजा होऊ शकते. याचा खूप गांभीर्याने विचार करा. असं गणपती बाप्पा काही म्हणत नाही तुम्ही 100 थैल्या तिथे गुलाल टाका म्हणून. तो पैसा वाचून आता मी येताना खांडबाराला सांगतो अभिषेक, तिथे एक शिवपुत्र गणेश मंडळाने परवा आम्ही मिटिंग घेऊन त्यांना एक सहज आव्हान केलं, त्यांनी मिरवणूक रद्द करून आणि जो गर्गणी झाले त्याच्यात काही खर्च कपात करून त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला RO system आत्ता दिल्यात त्यांनी. तर खरोखर असे काहीतरी समाज उपयोगी काहीतरी कार्यक्रम आपण राबवायला पाहिजे. फक्त DJ लावणे, गुलाल उधळणे आणि तिथे गणपती बाप्पासमोर डान्स करणे. आपण डान्ससुद्धा काही भावगीतांवर डान्स करत नाही, आपल्याला माहिती आहे कोणते गाणे वाजत. तर कृपा करून आपण जसं गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानतो, कुठलंही शुभ कार्य करायचं असेल, लग्न करायचं असेल तर पहिले गणेशाची पूजा असते, तर त्याचं पावित्र्य राखून हा सण साजरा करा. सगळ्यात महत्त्वाचं, यापूर्वी पोलिसांनी कदाचित कारवाई झालेली नसेल, पण यावेळेस सुप्रीम कोर्ट, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासनाकडूनच स्ट्रिक्ट आदेश आलेले ध्वनी प्रदूषण अधिनियमाच्या अंमलात. त्याच्यामुळे तशी कुठलीही कारवाईची करण्याची वेळ आपल्या मंडळावर यायला नाही पाहिजे. त्याचा परिणाम आत्ता कारवाई झाली तर पुढच्या वेळेस त्या मंडळाला परवानगी द्यायची का नाही याचा विचार आम्ही करू. म्हणून कृपया तुम्ही एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, नाशिक ढोल असेल, पुण्याला लेझिम पथक, पुण्याला महिलांचं ढोल पथक किंवा आपले जे आदिवासी बांधवांचे पारंपरिक वाद्य याची दखल जागतिक स्तरावर घेतली गेलेली आहे आणि आपणच त्या गोष्टी विसरून चाललो. ते DJ कुठून घेऊन आले. आता जागतिक आदिवासी दिवसाच्या दिवशी दोन इतक्या दुर्दैवी घटना घडल्या. एका लहान बाळाचा कानाचा पडदा फाटला, त्या डीजेच्या ह्याच्यात. आणि एक 25-26 वर्षाचा तरुण दिवसभर नाचला, झाला तो मरण पावला. एवढं घातक आहे. आमचा उद्देश किंवा शासनाचा उद्देश सण उत्सवामध्ये बंधनं टाकण्याचा किंवा तुम्हाला अडवण्याचा नाही, पण जे नियम केलेले आहेत ते शासनाने आपल्यासाठी केले, समाजासाठी केलेले आहेत, तर त्याचं पालन करणं गरजेचं आहे. आपल्या मंडळाच्या आजूबाजूला कोणी आजारी असेल, कोणी गर्भवती आपल्या भगिनी असतील, कोणी ज्येष्ठ नागरिक असेल, कोणी मुलं अभ्यास करणारे असतील, त्यांना किती डिस्टर्ब होतं मला सांगा. त्यांचा एक एक तास महत्त्वाचा आहे आणि 10 दिवस आपण जर एवढा डिस्टर्ब केला तर ते चुकीचं होतं. ध्वनी प्रदूषण अधिनियम स्ट्रिक्टली यावेळेस आम्ही बघणार आहे. तो कॅलिब्रेशन करून मशीन आणलेलं आहे, त्याचा आम्ही वापर करू म्हणजे करू. आणि मग कारवाई झाल्यावर तुम्ही नाराज व्हायचं नाही. आपल्याला ह्या उत्सवामध्ये कुठल्याही पद्धतीने गालबोट लागेल असं कुठलीही कृती करू नका. या 10 दिवसामध्ये तुम्ही खूप कार्यक्रम घेऊ शकता. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचा उद्देशच 2 उद्देश होते, एक संघटन आणि समाज प्रबोधन. बरोबर आहे. आपण संघटन तर समजा ठीक आहे, पण समाज प्रबोधन काय करतोय आपण? आपण 10 दिवसामध्ये प्रत्येक जण त्याच्या आतुरतेने वाट बघतो, अगदी लहानापासून थोरापर्यंत, महिला भगिनी असतील, सगळे पुरुष मंडळी, तर त्यांच्यासाठी आपण काय करतो? महिलांना त्यांना कुठेतरी त्यांना संधी मिळावी, त्यांच्या गायनाच्या स्पर्धा ठेवा, संगीत खुर्चीच्या स्पर्धा ठेवा किंवा रांगोळी स्पर्धा ठेवा. लहान मुलांचं काहीतरी तुम्ही निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा बंद होऊन गेली आता, बरोबर आहे की नाही? नाही तर लहान होतो आपण तर शाळेमध्ये,
त्याकडे पैसे द्यायचा.
त्याच्यासाठी पैसे लागत नाही, त्याच्यासाठी पैसे लागत नाही. तुम्ही साधं त्यांना बोलून एक गुलाबाचं फुल दिलं ना, त्या वयामध्ये सुद्धा त्याला खूप मोठं बक्षीस आहे.
हा, साधं.
आणि एक साधं प्रशस्तीपत्र द्या, एक 11 रुपये जरी तुम्ही त्याला दिले, तो ते आयुष्यभर जपून ठेवेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही हे असं कुठलाही तुम्ही त्याला काय म्हणतो आपण, लटक्या सबबी हे सांगू नका. मंडळाला 40-40 हजार रुपये आपण त्या याला देतो, काय ते
डीजेवाल्या स्पीकरचा विषय आपल्याला परवानगीचा दिलेला आहे किंवा 12 वाजेपर्यंत जे ठराविक दिवस दिलेले, तर त्या त्या दिवशी त्या त्या वेळेला तुम्ही, आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की मिरवणूक थांबवा, मिरवणूक थांबा असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण तुम्हाला ते स्पीकर वाद्य जे काय असेल ते बंद करावं लागतील तुम्हाला त्या वेळेमध्ये. हे बंधन तुम्हाला फक्त राहणार आहे. जर त्या पुढे गेलं तर मग पुढे कायदेशीर कारवाईला हो हो बंधन आहे त्या दिवशी ते बंधनही पाळावं लागेल.
नाही तर 12 वाजता तर बंदच करून देतो विसर्जनच्या दिवशी 12 वाजले.
आणि महत्वाचं अजून तुम्हाला एक माझ्या कानावर आलं होतं की ज्यावेळेला वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा वेगवेगळे काही कार्यक्रम आपल्या गणपतीच्या निमित्ताने आपल्या मधल्या दिवसांमध्ये सुरू असतात आपल्याकडे, त्याच्यामध्ये सुद्धा वाद्य जे वाजवले जातात, तुमचा कार्यक्रम थांबवायला आम्ही म्हणणार नाही. तुमचा कार्यक्रम रात्री 12 वाजेपर्यंत करा, 1 वाजेपर्यंत करा, परंतु जो स्पीकर किंवा जे वाद्य आहेत ते तुम्हाला त्या 10 वाजेला किंवा 12 वाजेच्या लिमिटमध्ये आपल्याला त्या दिवशी ते बंद करावं लागतील.
हां, बंद करा.
कारण बऱ्याचदा अशा तक्रारी मागच्या वर्षी आल्या होत्या, असं मी ऐकून आहे की जे काही कार्यक्रम चालतात त्याच्यामध्ये मग ते काहीतरी वाद्य वाजवले जातात आणि ते वाद्य उशिरापर्यंत आजूबाजूच्यांना त्रास होतो, ते कॉल करायला लागतात. आणि तुम्ही म्हणता की साहेब तुम्ही सण साजरा करू देत नाही. आम्ही सण साजरा करण्याच्या विरोध याच्यात नाही, परंतु ते वाद्याचा जो नियम आहे 10 वाजेचा तो पाळावा लागेल आपल्याला. तर हे फक्त बघा.